Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
गेल्या दहा पंधरा दिवसापासून Ajit Pawar baramati lok sabha मतदारसंघातच तळ ठोकून आहेत.
काही होणार नाही.
कुठेतरी भीती वाटते का पराभवाची?
त्या बारामतीमध्ये तळ ठोका, तंबू ठोका, बरं का, स्वतःला बांधून घ्या, काहीही होणार नाही. काल मी त्यांचं एक विधान ऐकलं, मी लढायला उतरतो तो जिंकण्यासाठीच. मग दोन हजार एकोणीसला पार्थ पवार का पडले? दोन हजार एकोणीसला पार्थ पवारला का विजय करू शकला नाहीत आपण आपल्या चिरंजीवांना? बघा, हे ajit pawar आहेत, स्वतःची कातडी वाचवणारे नेते आहेत. आपली कातडी वाचवण्यासाठी त्यांनी पक्षांतर केलं आहे आणि आपली कातडी वाचवण्यासाठीच ते sharad pawar, supriya sule यांच्यावरती घाणेरड्या भाषेमध्ये टीका करत आहेत. पक्ष सोडलात त्याच्याविषयी आमच्याविषयी काय म्हणणं नाही, पण थोडी तरी मर्यादा आणि भान राखा. ज्या माननीय पवार साहेबांनी तुम्हाला इतकं मोठं केलं आणि आज ज्या शिखरावरती आणून बसवलं आहे, तुम्ही त्यांच्याशी अशा प्रकारची भाषा वापरता जणू काय तुम्ही वरून झग्यातूनच पडलाय आणि सगळं तुम्हीच पवारांना घडवलं आहे, शरद पवारांना. तेव्हा आता चिरंजीव पडले, आता बारामतीमध्ये त्यांच्या पत्नीच्या पराभवाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मला मला सुनेत्रा वहिनी
सर, पार्थ पवारांना वाय प्लस वाय प्लस सुरक्षा दिलेली आहे शासनाने पार्थ पवारांना.
कोणाला त्यांना खरं म्हणजे झेड प्लस द्यायला पाहिजे, वाय प्लस खूपच कमी आहे. सगळ्यांना अजित पवारांच्या कुटुंबियांना Z plus, C R P F वगैरे या सगळ्या द्या ना, कशा कर द्या ना सगळ्यांना, कारण ह्यांच्यापासून खरं म्हणजे जनतेला धोका आहे. ज्या प्रकारे त्यांचे वडील पार्थ पवारचे बरं का लोकांना धमकावतायत रोज उठून जाहीरपणे आपल्या कॅमेऱ्यासमोर, मी वाढपी आहे, मी देईन कोणाला द्यायचं ते, मी ठरवेन कोणाला किती द्यायचं. महाराष्ट्राच्या तिजोरीचे आपण मालक आहात का? ही भाषा चार जून नंतर वापरून दाखवा आम्हाला. आपण मी वाढपी आहे म्हणे, काल मी ऐकत होतो, मी वाढपी आहे, मी ठरवेन कोणाला किती द्यायचं. शरद पवारांनी तुमच्या हातामध्ये वाढायला दिलं भांडं, बरं का, म्हणून तुम्ही वाढपी आहात, नाही तर तुम्हाला पत्रावळी उचल्या उचलायची वेळ आली असती.
काल अजित पवारांनी सुप्रिया सुळेंची मिमिक्री सुद्धा केली.
कोणी?
सुप्रिया सुळेंची मिमिक्री केली अजित पवारांनी. ते असं नक्कल करताय, सगळं मी केलं, मी केलं, माझ्याच कामाचं श्रेय सुप्रिया सुळे घेत आहे.
ओ, तुम्हालाही तुम्ही जे काम केलं आहे, तुम्हाला हे काम करण्याइतपत सामर्थ्य दिलं कोणी? सुप्रियाच्या वडिलांनीच दिलं ना, आपल्या काकानेच दिलं की, नाहीतर तुम्हाला बारामतीमध्ये दूधच विकावं लागलं असतं आतापर्यंत राजदूतवरून.